एक काळ होता जेव्हा भावना व्यक्त करण्यासाठी फक्त शब्द होते, पण आज ए आयच्या दुनियेत एक हसरा चेहरा, रडके डोळे, प्रेमाचं हृदय किंवा थम्सअप सारखं साधं emoji पाठवून आपण समोरच्याला सगळं काही सांगू शकतो. ही लहानशी चिन्ह काही सेकंदात संवाद स्पष्ट करतात, जिथे शब्द गोंधळात टाकतात. आपण बोलतोय फोनमध्ये असलेल्या emoji बद्दल. सतरा जुलै हा दिवस world emoji day म्हणून साजरा केला जातो. आजचं तरुण वर्ग, मग तो इंस्टाग्रामवर असो, व्हॉट्सअपवर असो किंवा स्नॅपचॅटवर, प्रत्येक संवाद emoji शिवाय अपूर्णच वाटतो. अनेकदा ही पिढी इमोजींचा वापर इतक्या सहजतेने करते की त्यांचा संवाद व्हिज्युअल लँग्वेज सारखा वाटायला लागतो. काहींच्या तर एवढ्या सवयी झाल्या आहेत की प्रत्यक्ष बोलण्याऐवजी फक्त emoji पाठवतात. ही नवी पिढी इमोजीच्या मागे एवढी झपाटून गेली आहे की आता प्रत्येक भावना व्यक्त करताना त्यांचं पहिलं माध्यम शब्द नसून emoji असतं. आणि हीच गोष्ट दाखवते की डिजिटल युगात भावना देखील टाईप केल्या जातात. आता या इमोजीचा शोध कसा लावला आणि कोणी लावला तुम्हाला माहितीये का? इमोजीपेडियाचे संस्थापक जेरेमी बर्ग यांनी दोन हजार चौदा मध्ये हा दिवस सुरू केला. हा खास दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे जपानच्या एका व्यक्तीने एकशे शहात्तर इमोजींचा संच तयार केला होता आणि तेच emoji असं एक आयकॉन ठरलं ज्यामुळे माणसाच्या प्रत्येक भावना इमोजीच्या रूपात व्यक्त होऊ लागल्या. आणि त्याच व्यक्तीचं नाव म्हणजे शिकेताका कुरिता. शिकेताका कुरिता यांनी वयाच्या अवघ्या पंचवीसव्या वर्षी emoji तयार केलं. त्यांनी कोणतीही इंजिनिअरिंग किंवा डिझायनिंग मध्ये अधिकृत पदवी मिळवली नव्हती, तर त्यांनी अर्थशास्त्राचा अभ्यास करून एका मोबाईल इंटरनेट सेवा कंपनीत काम करण्याचा निर्णय घेतला. तंत्रज्ञानाच्या सुरुवातीच्या काळात मेसेज पाठवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दांची संख्या मर्यादित होती आणि तिथूनच त्यांना ही कल्पना सुचली. तुम्हाला या emoji बद्दल माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.